या सांगलीमध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या एक आरोग्य विभागामध्ये बदली मानधन कामगार म्हणून हे काम करणारे असंख्य कामगार एकत्र आलेले आहेत. यांची अत्यंत परिस्थिती वाईट आहे. हे एक तर दहा दहा वीस वीस वर्ष हे बदली मानधनवरती काम करणारे कर्मचारी आहेत आणि त्यांच्या युनियनमध्ये हे राम ससाने म्हणून त्यांचे लीडर आहेत. राम ससानेंनी मला यांची अवस्था सांगितली, फार वाईट वाटलं. आणि आज मी थोडक्यामध्ये राम ससानेंना विचारतो की ससाने साहेब, या लोकांची काय समस्या आहे तुम्ही जरा सांगा माझ्या चॅनल.
आज परिस्थिती अशी आहे की या चार पाच महिन्यापूर्वी काय की पगार व्यवस्थित वेळेत होत होते.
हा,
नूतन I A S अधिकारी
आयुक्त साहेब, हा
गुप्ता गुप्ता साहेब आले गुप्ता साहेब आले व त्यांनी ज्या त्या विभागाकडे पगाराचा ट्रान्सलेशन केलं.
बरोबर बरोबर.
परंतु आता प्रॉब्लेम असा आहे की पूर्वीच्या काळी असं होतं की बदली कर्मचारी हा कायम कर्मचाऱ्यांच्या बरोबर पंधरा ते पंधरा महिना भरतो. पंधरा तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत त्यांचं पगारपत्रक हजर करणं गरजेचं होतं आणि मानधन कर्मचाऱ्यांचं एक ते एक महिना असतो.
हा,
परंतु मानधन कर्मचाऱ्यांचाही एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत पगारपत्रक हजर करणं गरजेचे असतं. कामगारांना ना कोणी धनी ना वाली, मानधन, बदली, रोजंदारी हे कर्मचारी म्हणजे महापालिका प्रशासनाच्या हातातील एक टिश्यू पेपर झालेला आहे साहेब.
बरोबर.
त्याला कुणी विचारायचं नाही, कुणी यायचं, गरजेपुरतं तोंड पुसायचं. अगदी कोरोना काळात सुद्धा महत्वाच्या ठिकाणी मानधन, बदली हेच कर्मचारी वापरले गेले. त्यातले आमचे बरेच कर्मचारी मेले, परंतु या कर्मचाऱ्यांना ज्या ज्या वेळी फार झालं तर आता काल परवाचा विषय सांगतो, काळ्या खणीतील गाळ काढायचा होता, त्या ठिकाणी आमचे मानधन आणि बदली कर्मचारी नेमले गेले.
मयत मयत झालं. हा,
तिथं मी जाऊन विरोध केला का कायमचा कर्मचारी तिथं खराब होत नाही, त्यांनी फक्त मानधन आणि बदलीच कर्मचाऱ्यांची ऑर्डर काढली होती.
यायला पाहिजे. आता विषय असा आहे की या स्त्रिया म्हणत होत्या की एक तर तुम्हाला पगार किती आहे,
एकोणीस हजार, अठरा हजार.
अठरा हजार एकोणीस हजार मध्ये एवढ्या महागाईच्या ह्याच्यामध्ये आज हे घर चालवणं, हा गाडा चालवणं म्हणजे किती यातना सहन करायला लागतात हे फक्त त्या स्त्रीलाच माहिती आहे. आणि अशी अवस्था असताना आयुक्त साहेब, आज तुम्ही एसीत असता, तुम्हाला ह्या गोरगरीब जनतेची जी काय परिस्थिती चालली आहे ही बघायला तुम्हाला मिळत नाही. मी या कर्मचाऱ्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांच्या घरामध्ये काय परिस्थितीने ते जगतात त्याचा व्हिडिओ काढून तुम्हाला जर प्रसिद्ध करा म्हटलं तर मी ते पण करायला तयार आहे.
मी आयुक्त साहेब तुम्हाला सांगतो की तुम्ही या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला एक कर्तव्यदक्ष अधिकारी तुम्ही तरुण तडफदार मिळाला म्हणून मी तुमच्या अनेक व्हिडिओमध्ये एक अ, अभिनंदन केलेलं आहे आणि आभार मानलेला आहे. पण साहेब, मी माझा व्हिडिओ काढतोय, या कर्मचाऱ्यांचे पगार लवकर व्हायला पाहिजेत. आज जर विचार करा, यांचे दीड दीड दोन दोन महिने पगार होत नसतील तर त्यांनी जगायचं कसं? अन्यथा तुम्ही त्यांच्या घरचं राशन तरी भरून द्या आणि पगार झाल्यानंतर त्याचे पैसे तुम्ही घ्या, कट करून घ्या, किंवा एखादं दुकान ठरवून द्या की त्या दुकानामधनं यांनी राशन पाणी घेऊ द्या आणि तुमचा पगार झाल्यानंतर त्या दुकानदाराला तुम्ही पैसे द्या. अरे काय चाललंय? एक तर ह्यांना पंधरा हजार, अठरा हजार, वीस हजारावर राबवून घ्यायचं. ही गोरगरीब आहेत, ही अज्ञान माणसं आहेत, ही बुद्धिमान माणसं नाहीत, म्हणून यांचा वापर कसाही करून घ्यायचा का? यांना गटरीतलं, यांना पाक कचऱ्यातलंच काम लावतो ना आपण, मग उलटा पगार यांना जास्त पाहिजे. आणि ऑफिसमध्ये बसून चांगला आई आईश आरामात पंख्याखाली बसून काम करणारा मात्र आपण लाखो रुपये पगार देतो. अरे गोरगरीब राबतात ना, तरी पण राबतात ना, यांना द्या ना पैसे, यांना द्या. आयुक्त साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तुम्ही या लोकांचे पैसे द्यायची व्यवस्था करा, यांचे पगार द्या. काय कोण उपकार करत नाहीये. आणि आयुक्त साहेब जर देणार नसाल तर तुम्ही पेपर स्टेटमेंट द्या की आम्ही पगार यांचे देणार नाही. मग लोकशाही राज्याच्या पद्धतीनं आम्हाला काय निर्णय घ्यायचा तो पुढचा निर्णय आम्ही घेऊ. आणि मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून तर माझी विनंती आहे की यांचा पगार वेळेत करावा आणि यांच्यावर होणारे अन्याय थांबवावेत, एवढंच माझी आयुक्त साहेब तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.